मी सुट्ट्यांच्या दिवसात हॉस्टेलवरून घरी आलो होतो. घरामध्ये फक्त माझ्या दोन मोठ्या वहिन्या होत्या. मला बघून त्या देखील खूप खुश झाल्या. त्या दोघीही दिसायला सुंदर आणि अंगाने भरलेल्या अशा होत्या. त्या दोघीही सारखं माझ्या मागे पुढे करायच्या. मी जेव्हा एक्सरसाइज करायचो तेव्हा त्या माझ्या बॉडीकडे एकटक बघत राहायच्या. एका रात्री तर त्यांनी हद्दच केली. दोघीही पारदर्शक नाईटी घालून माझ्या खोलीत आल्या आणि मला बांधून माझ्यासोबत. माझे नाव महेश आहे. माझे आई-वडील लहानपणीच वारले होते. मला दोन मोठे भाऊ होते आणि दोघांचीही लग्न झाली होती. माझ्या मोठ्या दादाचे लग्नानंतर काही दिवसातच एका मोठ्या कार ॲक्सिडेंटमध्ये निधन झाले. या गोष्टीला आता 3 वर्ष उलटली होती, पण तरीही माझ्या मोठ्या वहिनीने अजूनही दुसरे लग्न केले नव्हते. ती अजूनही माझ्या मोठ्या दादाची विधवा म्हणूनच जगत होती, कारण तिचं माझ्या दादावर खूप प्रेम होतं. माझा मधला भाऊ विदेशात नोकरीला होता. त्याने त्याच्या बायकोला माझ्या मोठ्या वहिनीजवळ इथे भारतातच ठेवले होते, कारण माझी मोठी वहिनी इथे एकटीच राहत होती. मी सगळ्यात लहान होतो आणि मी माझ्या शिक्षणासाठी शहरात हॉस्टेलमध्ये राहत होतो. सुट्ट्या लागल्यामुळे मी घरी आलो होतो. खरं तर माझ्या दोन्ही वहिनी दिसायला खूपच सुंदर होत्या. मी तिथे गेल्यावर त्या दोघीही मला बघून खुश झाल्या आणि त्यांनी माझी खूपच खातिरदारी केली. त्या दोघीही सारखं माझ्या मागे पुढे करायच्या. एक चहा आणून द्यायची तर दुसरी कॉफी. मला तर प्रश्न पडायचा की काय खायचं आणि काय नाही, परंतु त्या दोघींचं वागणं बघून मी आता हैराण देखील झालो होतो, कारण त्या दोघीही माझ्यामुळे एकमेकांसोबत भांडण करू लागल्या होत्या. एक म्हणत होती की मी भाऊजींसाठी जेवण बनवणार, तर दुसरी म्हणत होती की मी बनवणार. मग त्या दोघीही माझ्यासाठी जेवण बनवायच्या आणि मला विचारायच्या की आता तुम्हीच सांगा भाऊजी, जेवण कोणाचं जास्त स्वादिष्ट बनलं आहे ते. या विषयावरून त्या दोघी रोज रोज भांडू लागल्या होत्या. त्यांचं हे वागणं बघून मला पंचायत पडायची की मी आता कोणाला चांगलं म्हणू, कारण दोघींनाही चांगलं म्हटलं तर दोघीही रुसत होत्या आणि दोघींपैकी एकीला चांगलं म्हटलं तर दुसरी रुसत होती. सुरुवातीला तर मला या सर्व गोष्टींची खूप मज्जा येत होती, पण आता मी त्या दोघींमुळे अक्षरशः वैतागलो होतो. एके दिवशी सकाळी मी एक्सरसाइज करत होतो तेव्हा माझी मोठी वहिनी माझ्या खोलीत आली आणि माझ्या बॉडीकडे वेगळ्याच नजरेने बघू लागली. तिची ती नजर मला कळली होती. ती माझ्या जवळ येऊन मला म्हणाली की भाऊजी, तुम्ही किती फिट आणि स्मार्ट दिसता. मी खूप जाड आहे, मला पण एक्सरसाइज करायला शिकवा ना प्लीज, मलाही फिट व्हायचं आहे. मला वहिनीचं ते बोलणं अगदी चांगलंच समजलं होतं की तिला माझ्यासोबत बोलण्याचा एक बहाणाच मिळाला होता. मी तिला म्हणालो, का नाही वहिनी, मी नक्कीच तुम्हाला उद्यापासून एक्सरसाइज करायला शिकवेल, कारण आता तर माझी नाश्त्याची वेळ झाली आहे. यावर ती म्हणाली की ठीक आहे, तर मग चला आणि नाश्ता करून घ्या. मग मी फ्रेश होऊन नाश्ता करण्यासाठी हॉलमध्ये आलो. आता दोन्ही वहिनींनी माझ्यासाठी नाश्ता बनवला होता. दोघीही माझ्या बाजूला उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, भाऊजी सांगा ना, कोणाचा नाश्ता चांगला झाला आहे? मी म्हणालो की दोघांचाही चांगला आहे.
पण तेव्हा त्या दोघींनाही राग आला आणि दोघीही आपापल्या रूममध्ये निघून गेल्या. मला तर कळतच नव्हतं की मी त्यांच्यासोबत कसा वागू ते. मी माझा नाश्ता करून माझ्या रूममध्ये गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच माझी मोठी वहिनी मला उठवण्यासाठी माझ्या रूममध्ये आली. मी तिच्याकडे बघितलं तर मला आश्चर्याचा मोठा धक्काच बसला, कारण तिने तर एक्सरसाइज करण्यासाठीचे फिट्ट असे कपडे घातले होते. याआधी मी तिला फक्त साडीमध्येच पाहिलं होतं, पण आता ती त्या फिट्ट अशा कपड्यांमध्ये वेगळीच दिसत होती. मी तर तिच्याकडे बघतच राहिलो. तिने मला अजून एकदा आवाज दिला आणि म्हणाली की उठा ना भाऊजी, बघा मी एक्सरसाइजसाठी तयार झाली आहे. मी तिला म्हणालो की चला मी सांगतो तसं करा, आणि मी तिला एक्सरसाइज शिकवू लागलो. पण तेवढ्यातच अचानक तिचा तोल गेला आणि ती खाली पडणारच तोच मी तिला पकडलं आणि नकळत ती माझ्या मिठीत आली आणि माझ्याकडे एकटक बघू लागली. मीही तिच्या मदमस्त मिठीत घायाळ झालो होतो. नकळत मी तिच्याकडे आकर्षित होऊ लागलो होतो. आम्ही दोघेही तसेच एकमेकांच्या मिठीत हरवून गेलो की तेवढ्यातच लहान वहिनी आली आणि आम्हाला असे एकमेकांच्या मिठीत हरवलेलं पाहून खूपच चिडली. ती माझ्यावर खूप जोरात ओरडली, भाऊजी हे सर्व काय चाललं आहे? तिच्या आवाजाने आम्ही दोघेही भानावर आलो आणि पटकन स्वतःला सावरत दूर सरकलो. मी म्हणालो, काही नाही वहिनी, ते मी फक्त मोठ्या वहिनीला एक्सरसाइज करायला शिकवत होतो. यावर ती म्हणाली की हो, ते तर दिसतंच आहे की तुम्ही तिला एक्सरसाइज करायला शिकवता आहेत की आणखीनच काही. पुढे ती रागातच म्हणाली की मी नाश्ता बनवून टेबलवर ठेवला आहे, पटकन फ्रेश होऊन या. मग आम्ही तिघांनीही नाश्ता केला. पण नंतर असं काही झालं त्याचा मी विचारही करू शकत नव्हतो. त्या दोघीही माझ्याबद्दल इतका वाईट विचार करत असतील याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. कारण थोड्या वेळात दोघीही माझ्या रूममध्ये आल्या आणि म्हणाल्या की हे बघा भाऊजी, आज तुम्हाला सांगावंच लागेल की आमच्या दोघींपैकी तुम्हाला कोण जास्त आवडतं. त्यांच्या या बोलण्यावर मी स्तब्ध नजरेने त्यांच्याकडे बघतच राहिलो. मला समजतच नव्हते की त्यांच्या या प्रश्नाचे मी त्यांना काय उत्तर द्यावे. मग काही वेळ विचार केल्यानंतर मी त्यांना सांगितले की मला तर तुम्ही दोघीही आवडतात. पण त्या दोघी म्हणाल्या की नाही, असं नाही चालणार, तुम्हाला आज नक्कीच सांगावं लागेल की दोघींपैकी एक कोण आवडतं आणि कोण छान दिसतं. तेव्हा मी त्यांना म्हणालो की आज रात्री दोघीही मस्त तयार व्हा, मग मी तुम्हाला सांगतो की कोण छान दिसतं ते. त्या रात्री त्या दोघीही मस्त अशा तयार झाल्या आणि माझ्यासमोर आल्या. मी विचार करत होतो त्यापेक्षाही त्यांनी स्वतःला छान तयार केलं होतं. पण मला सांगायचं होतं की दोघींपैकी एक कोण छान दिसते, पण मी हे सांगू शकलो नाही आणि मी म्हणालो की तुम्ही दोघीही खूप छान दिसत आहात आणि तुम्ही दोघीही मला खूप आवडता. माझ्या या बोलण्यावर दोघीही खुश होऊन किचनमध्ये गेल्या. त्यांच्या पाठोपाठ मीही किचनच्या दिशेने जाऊ लागलो. तेव्हा मला त्या दोघींच्या बोलण्याचे आवाज येत होते. मोठी वहिनी दुसऱ्या वहिनीला म्हणाली, तू का त्याच्या मागे लागली आहेस? तुला तुझा नवरा आहे ना? तेव्हा लहान वहिनी म्हणाली, हो नवरा आहे, पण काय कामाचा, तो तर असतो कुठे माझ्याजवळ.
त्या दोघींचं ते बोलणं ऐकून मी माझ्या कानाला हातच लावला. मी विचार देखील करू शकत नव्हतो की त्या माझ्याबद्दल असा विचार करत असतील ते. मग मी एक प्लॅन बनवला आणि ठरवलं की त्या दोघींना चांगलाच धडा शिकवायचा. कारण मी माझ्या मोठ्या दोन्ही भावांचा खूप आदर करत होतो आणि त्यांच्याच बायकांसोबत मी असं वाईट कृत्य करण्याचा स्वप्नात देखील विचार करू शकत नव्हतो. पण माझ्या दोन्ही वहिनी माझ्या भावांना फसवत होत्या. नशीब त्या माझ्यासोबत अशा वागत होत्या, तरीही मी त्यांच्याबद्दल चांगलाच विचार करत होतो. माझ्या जागी दुसरं कोणी असलं असतं तर या दोघींनी आम्हा भावांना जगापुढे तोंड दाखवायला जागा ठेवली नसती. मी इथे आहे तोपर्यंत ही गोष्ट ठीक आहे, पण जर माझी सुट्टी संपल्यानंतर मी जेव्हा परत हॉस्टेलवर जाईन तेव्हा त्या दोघी दुसऱ्या कोणासोबत अनैतिक संबंध जोडणार नाहीत याचा काय भरोसा. त्या असं काही करण्या अगोदर मला त्यांना चांगला धडा शिकवायचा होता. म्हणून मी एका रात्री त्यांना छान असं तयार होऊन एक एक करून माझ्या खोलीत यायला सांगितलं होतं. त्यासुद्धा माझ्या खोलीत पारदर्शक नाईटी घालून परफ्यूम मारून आल्या होत्या आणि माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होत्या. त्याचवेळी मी त्यांचा व्हिडिओ बनवला. त्या खोलीत येण्याआधीच मी माझा मोबाईल कॅमेरा ऑन करून लपवून ठेवला होता, जेणेकरून त्यांना हे कळू नये की मी त्यांचा व्हिडिओ बनवत आहे. कारण त्यांना जर समजलं असतं की मी त्यांचा व्हिडिओ बनवला आहे तर त्यांनी माझा डाव माझ्यावरच उलटला असता आणि मीच त्यांच्यावर जबरदस्ती केली आहे असं सगळ्यांना सांगितलं असतं. त्यामुळे मी माझ्या मनातलं काही त्यांच्यापुढे येऊ दिलं नाही आणि त्यांच्याशी कुठलेही संबंध निर्माण केले नाहीत. फक्त त्यांच्यासोबत थोडा वेळ टाइमपास करत राहिलो. खरंच त्या दोघीही खूप वाईट मनस्थितीच्या बायका होत्या. हे सर्व करताना त्यांना एकदाही विचार आला नाही की लहान दीर हा तर मुलाप्रमाणे असतो. त्या त्यांची मान मर्यादा सगळं काही विसरल्या होत्या. त्या त्यांच्या शरीराची भूक भागवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकत होत्या. सकाळी जेव्हा मी फ्रेश होऊन नाश्त्यासाठी आलो तेव्हा त्या माझीच वाट बघत होत्या. मी आल्याबरोबर त्यांनी मला विचारलं की आता तरी आम्हाला खरं खरं सांगा की आमच्या दोघींपैकी तुम्हाला कोण जास्त आवडतं. तेव्हा मी त्यांना म्हणालो की सांगतो, सर्व काही सांगतो, अगोदर मला नाश्ता तर करू द्या. त्या दोघींनी माझ्यासाठी खूप छान नाश्ता बनवला होता. मी आरामात नाश्ता करत होतो. त्या मात्र माझा निर्णय ऐकण्यासाठी अगदी आतुर झाल्या होत्या. नाश्ता झाल्यावर मी त्यांना माझ्या मोबाईलमधील रात्रीचा व्हिडिओ दाखवला. तो बघून तर दोघींच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला आणि दोघीही मला बोलू लागल्या की तुम्ही आमचा असा व्हिडिओ का बनवला आहे? तुम्ही आम्हाला फसवत तर नाही ना? आत्ताच्या आत्ता हा व्हिडिओ डिलीट करा, नाहीतर. मी म्हणालो, नाहीतर काय? मी तुम्हाला फसवलं नाही तर तुम्ही आम्हा भावांना फसवलं आहे. माझा मोठा दादा तर या जगात नाही, पण तुम्ही माझ्या आई समान आहात हे तुम्ही विसरला आहात. आणि माझ्या छोट्या दादाने अगदी तुमच्यावर विश्वास ठेवून तो आपल्या सगळ्यांसाठी तिकडे परदेशात एकटा कष्ट करतो आणि तुम्ही त्याच्या जीवावर इथे मज्जा करतायत. खबरदार, यापुढे तुम्ही दोघी जर असं वागलात तर मी माझ्या दादाला सर्व काही खरं खरं सांगेन.
हे सर्व ऐकल्यावर माझी लहान वहिनी माझ्या पायावर पडून रडू लागली आणि बोलू लागली की माहीत नाही माझ्या बुद्धीला काय झालं होतं, कळत न कळत मी हे खूप चुकीचं करत होते. भाऊजी, आज तुम्ही माझे डोळे उघडले. तुम्ही मला जाणीव करून दिली की मी जे काही करत आहे ते खूप वाईट आहे. मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करते. प्लीज तुम्ही त्यांना यातलं काही सांगू नका. माझ्या मोठ्या वहिनीने देखील माझ्यासमोर हात जोडून माझी माफी मागितली. मग मी त्या दोघींनाही माफ केलं. पण मी त्यानंतर माझ्या घरी परत कधीच गेलो नाही. माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर माझ्या दादाने माझ्यासाठी जॉब बघितला आणि मी विदेशातच कायमचा सेटल झालो. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.